सर्व ताई आणि दादांना माझा नमस्कार. चला तर रामनवमी विशेष अतिशय सुंदर भजन आहे प्रभू श्रीरामाचं. तुम्हाला आवडेलच हे भजन, खूपच सुंदर भजन आहे. भजन आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सर्वांना नमस्कार.
चांदी सोन्याचा सोन्याचा चौरंग पाट, चांदी सोन्याचा सोन्याचा चौरंग पाट, सीतारामाची पाहत होते वाट, सीतारामाची पाहत होते वाट, सीतारामाची पाहत होते वाट. अयोध्या नगरी दुमदुमली, रामाले सीता शोभली. अयोध्या नगरी दुमदुमली, रामाला सीता शोभली. या रामाला लक्ष्मणाची साथ, या रामाला लक्ष्मणाची साथ, सीतारामाची पाहत होती वाट, सीतारामाची पाहत होती वाट. चांदी सोन्याचा सोन्याचा चौरंग पाट, चांदी सोन्याचा सोन्याचा चौरंग पाट, सीतारामाची पाहत होती वाट, सीतारामाची पाहत होती वाट. लंकेत रावण भिकारी, सीतामाईची केली चोरी. लंकेत रावण भिकारी, सीतामाईची केली चोरी. ह्या सीतेला हनुमंताची साथ, ह्या सीतेला हनुमंताची साथ, सीतारामाची पाहत होती वाट, सीतारामाची पाहत होती वाट. चांदी सोन्याचा सोन्याचा चौरंग पाट, चांदी सोन्याचा सोन्याचा चौरंग पाट, सीतारामाची पाहत होती वाट, सीतारामाची पाहत होती वाट, सीतारामाची पाहत होती वाट. सीतावनात राहत होती, कंद मुळे खात होती. सीतावनात राहत होती, कंद मुळे खात होती. या सीतेला जटायूची साथ, या सीतेला जटायूची साथ, सीतारामाची पाहत होती वाट, सीतारामाची पाहत होती वाट. चांदी सोन्याचा सोन्याचा चौरंग पाट, चांदी सोन्याचा सोन्याचा चौरंग पाट, सीतारामाची पाहत होती वाट, सीतारामाची पाहत होती वाट, सीतारामाची पाहत होती वाट.